तर मित्रांनो नमस्कार, शुभ सकाळ. थोडासा गॅप झाला मित्रांनो. <clears throat> काय झालं आपल्याला मागच्या रविवारी काय शनिवारी गावाला यायला जमलं नव्हतं, थोडासा कार्यक्रम असल्या कारणानं, आणि त्याच्यामुळं रानातला आपला ब्लॉग काय आला नाही. तर आपण आज सकाळ सकाळ आलो रानात. थोडीशी तब्येत ठीक आहे, नरम नरमच आहे अजून, पण कडक ऊन पडलं आहे बघा. साधारणतः 9, 9:15 वाजलेत आणि आपण आलो होतो गाण्यात. म्हटलं गाण्यात पहिल्यांदा राऊंड मारावा, एक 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 एक. गाणं भिजवून झालं आहे, मंगळवारी बुधवारी भिजवलेलं आहे. परत थोडंसं तण आलेलंच आहे, एकदा मला वाटतं खुरपणी करून घ्यावी. तर सकाळ सकाळची वेळ मित्रांनो, एकदम शांत वातावरण बघा, पक्ष्यांचे आवाज ऐकायला येतील तुम्हाला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आहे 26 जानेवारी, गावात प्रोग्राम चालू आहेत, पण आपण आलो रानात. अरे अशा पद्धतीचं आपला गाण्यातला ऊस आहे. थोडीशी प्रोग्रेस वाटते बरं का मला, पण पानं अजून काय अशी खुलल्यासारखी दिसत नाहीत. आणि आपला जो इनामातला ऊस होता 86032 मित्रांनो, मागच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं, 18 महिने झाली तोड जी आली नाही तो प्लॉट, तो आपला बुधवार गुरुवार तुटून गेला. तर तिकडचे पण अपडेट देतो तुम्हाला मी, तिकडं पण जाणार आहे आपण, काय किती टन भरला, काय कसं नियोजन झालं काय, ते सगळं मी तुम्हाला तिकडे गेल्यानंतर दाखवतो. थोडंसं पाणी कोणीतरी बहुतेक चालू केलं होतं, रात्रपाळी होती काल, गेलं आहे पाणी. जरा खालनं राऊंड मारून येऊ. या वर्षी काय टोळ्यांचं नियोजन लागत नाही, काय लक्षात येणार, कारण जानेवारी संपत आला. या वर्षी म्हणले ऊसाचं क्षेत्र कमी आहे, ऊसाचं क्षेत्र कमी आहे, ऊस तर भरपूर हो. बघा हे सगळे आमचे सातव्यातल्या लागणे आहेत मित्रांनो, आडसाली अजून तोडीच नाहीत आल्या. या वर्षी 86 0 जास्त मागच्या वर्षीचा तोच उरकत नाही, त्यामुळे 265ला तर काय अजून विषयच नाही. आला का मित्रांनो पावसाळ्यातला फील? <laughs> तर विषय असा झाला आहे की कॅनलला आलं आहे पाणी एकदम जोरात, आणि जो आपण दिवाळीच्या अगोदरपर्यंत सीन बघत होतो तसा सीन परत एकदा पूर्ण पाणी वाहतंय जोरात. कॅनलला पाणी सोडलंय, कारण आपल्या खालची जी गाव आहे दुष्काळी गाव, त्यांना पिण्याच्या पाण्याचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी पाणी सोडावं लागतंय. असं पाणी चाललंय भरपूर. आपण गाडी तिकडेच लावली, आपण म्हटलं नसेल एवढं आलं, पण आलंय पाणी.
चाललोय हरभऱ्याकडं. हरभऱ्याचं नियोजन थोडंसं यावेळेस थोडंसं माझ्याकडून आहे ना लेटच होते. आता याला भिजावलं आहे, तर मला वाटतंय एक 4 वाजता याच्यावरती फवारणी घ्यावी. एक 1261 बायोझाईम आहे आपल्याकडं, 1261 प्लस एखादी कीटकनाशक फवारणी घेऊन टाकू. या बाजूला आपलं घरचं बी होतं, इकडं चांगलं आहे. एक फवारणी घेतली तर थोडंसं व्यवस्थित होईल नियोजन, फुटवा पण होईल. इकडं चांगलं आहे. आणि पलीकडं काय होतं, विकत आणून केलं होतं तिकडून, ते तिकडं काही एवढा खास नाही आहे. गहू मित्रांनो आपला खालून असा पिवळा का पडायला लागलाय? हे बघा ना, असा खालून पिवळा पडतोय. बघू वाळलाय. सोमवारी भिजवू आणि याचे फोटो काढून दाखवू मित्राला, बघू त्याच्याकडून काय. ह्याची उंची तर वाढत नाही, आपण पाठीमागच्या वेळेस पाहिलेलंच आहे, कारण मागच्या वेळेस आपण केलेलं आहे. उंची वाढत नाही, पण नंतर ग्रीप पकडतो चांगला. असं जर पाहिलं तर असा पिवळा पिवळा दिसतोय. मग याचे फोटो वगैरे काढून घेऊ आपण, दाखवू. आणि ओंबीत पण यायला सुरुवात झालेला आहे, हे पाहू शकता तुम्ही. आता ओंबी यायला लागली तर ह्याला आता 05234चा स्प्रे घेणं थोडं गरजेचं आहे. तर काय करू, उद्या भिजवू आणि 05234मध्येच एखादं काय हे पिवळसरा जाण्यासाठी किंवा काय बघू कसं होतं हे नियोजन. फुटवा त्या मानाने यंदा कमी झालेला दिसतोय असा. थंडी पण पडली नाही ना परत, मध्यंतरी थंडी पडली आणि परत थंडी गायब झाली. बघू जे काय होईल ते. ह्याचे फोटो काढून घेतो. तर गेला बघा मित्रांनो आपला ऊस तुटून. हे इथं जी पाचडी थोडं बाजूला काढायची. तर काय फुटला की काय? तर चिर पडली.
गेला इकडं सगळ्यांचाच ऊस तुटून गेलाय, आपला गेला. तर आपल्याला जे अपेक्षित उत्पन्न पाहिजे होतं ते तर काही यावर्षी 86 आपल्याला दिलेलं नाही आहे. साधारणतः आपल्याला 70चा उतारा पडलेला आहे यावर्षी. आणि प्रॉब्लेम तुम्हाला दाखवतो या बघा, उंदीर कार्यक्रम हे तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, हे पाहू शकता तुम्ही, हे बघा उंदीर लागला, ऊस वाळून गेला. आणि आपली रोप लागण होती आणि त्यात पण ते 18 महिने गेली नाही तुटून, 19वा महिना लागला. त्याच्यामुळे तिथं ते बघू शकता तुम्ही, हे बघा किती पडला ऊस वाळलेला, मोळ्याचे मोळ्याचे आहेत बघा, हे बघू शकता तुम्ही बघा जवळून. त्या सगळ्यांचा एकत्रित परिणाम ऊसाचं आपल्याला अपेक्षित उत्पन्न नाही मिळलं, 70चाच आपल्याला उतारा पडला साधारणतः. रोप लागण त्याच्यात साधारणतः 2 महिने लेट प्लस उंदीर कार्यक्रम आणि झालेलं नुकसान, असं एकंदरीत गोड ऊसाची कडू कहाणी. <laughs> चला जे आहे ते आहे. हे बघा ना तुम्ही कसे मोठे मोठे जाड जाड ऊस आहेत, खालास. हे पाहू शकता इथं तुम्ही, हे बघा. तर पाचटाच्या खाली किती असतील अजून सांगता येत नाही. हे सरळ सरळ दिसते बघा, हे बघा 50 ग्रॅम पण वजन नाही बराच तिथं. ठीक आहे, असं. इनामातला ऊस मित्रांनो आपला का लागलाय मार्गे आता बांधून वगैरे घेतल्यामुळे का आता फक्त पाणी देत राहणे. वरच्या तुकड्यातला हा याला सोडलं होतं पाणी बहुतेक. शेरखेळ्यातनं जाऊन आलो आपण, शेरखेळ्यात थोडं पाणी द्यावं लागेल. माळाचं रान असल्यामुळं पाण्याची आवश्यकता भासते लगेच. आता उन्हाचा तडाखा पण वाढला आहे, 8 दिवसाला पाणी द्यावंच लागणार आहे आता. पाण्याची नाही काय कमतरता, कॅनल सुटलाय आता. कॅनल, ह्या कॅनलमुळं परत महिनाभर पाणी भरपूर राहतं. महिना दीड महिना आपल्याला काय पाण्याची अडचण येत नाही. आता बघू, हा जो आता आपला ऊस तुटून गेला त्याचा खोडवा ठेवायचा नाही ठेवायचा, आता आजूबाजूच्या लोकांच्यावरती डिपेंड आहे, कारण आपल्याला नाही आहे रस्ता, त्याच्यामुळं ते जे लोक निर्णय घेतील त्याच्याप्रमाणेच आपल्याला करावं लागणार आहे नियोजन. जर खोडवा ठेवला तर विषय अवघड होईल. बघू कसं होतं आहे आता. फोन येतो एक. चाललो आपण कांद्याकडे मित्रांनो. असा आपला कांदा आहे. परवा दिवशी आईनं खत वगैरे टाकून भिजवून घेतलं. तर कुठलं खत आणलं होतं काय माहिती, पण आपल्याला काय जमलं नाही यायला. लागलाय पोसायला लागलाय आता चांगला. घरी खायला एवढं झालं तरी भरपूर झालं, <laughs> बाकी अपेक्षा नाही आहे काय. चला आपल्याला खंडाळा जायचं जरा. आता या अशा पद्धतीनं साईज व्हायला लागली बा कांद्याची, हे पाहू शकता तुम्ही. जसं पाहिलं अशा पद्धतीनं साधारणतः 1 इंचाच्या आसपास कांदा झालेला आहे. याला खत अजिबात नव्हतं मित्रांनो. तिकडं हरभरा केला, हरभऱ्याला खत नाही, कांद्याला खत नाही. सांगतो का, 1-2 महिने मागच्या डिसेंबरपासून 3-4 तारखेपासून थोडं आजारपणामुळे सगळं नियोजन बिघडलं. खत आणून वगैरे द्यायला कोण नाही. परत आई मध्यंतरी फिरायला गेली आणि थोडीशी गडबड झाली सगळी. नियोजन 2 महिने पूर्ण कोलॅप्स झालं विदाऊट खतच हे. हरभरा पण तसा फवारणी नाही काय नाही. बघू कवर करू आता काय होईल ते. चला आपल्याला उशीर झाला, खंडाळा जाऊ. मळ्यात आलो आपण मित्रांनो. बघा आपल्या बाजूला प्लॉट होता हा, हा गेला तुटून, पण इकडचा सगळा ऊस आपल्या बाजूला पडला, त्याच्यामुळे ही सरी बघा कशी झाली. काय उपजारच नाही काय. आता ही सरी सोडून घेतली बहुतेक, ऊस पेटवायचा दिसतंय चिन्ह यांना. नाही का फुटवाच नाही बाजूला. काय का इथं मध्ये तर ऊसच नाही आला. हे असं होतं अवघड गणित. आता हे मला वाटतं लिंबाचं झाड आहे ना, काढूनच टाकतो. ओमनीचा पण प्रॉब्लेम. ऊस तर भिजलाय.
आहे लागलाय जरा मार्गाला लागलाय तो व्यवस्थित. मळ्यातला पण ऊस 265ला काय तांबेऱ्यामुळं आलंय कडलं तर पाणी आलंय सगळीकडून. फुटव्याचा पण थोडासा विषय होतो. आपण गेलो होतो मित्रांनो खंडाळला ब्लड वगैरे चेक करायला. अरे काय झालं, एक महिना राहून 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 थोडंसं त्रास होत होता. तर ब्लड चेक केलं तर विडाल टेस्ट पॉझिटिव्ह, म्हणजे टायफॉईड पॉझिटिव्ह आहे. पण आपल्याला काही वेळ नाही ॲडमिट होण्यासाठी. तर डॉक्टरांना म्हणलं थोडंसं चांगले अँटीबायोटिक्स द्या. तर त्यांनी दिला एक कोर्स आता 5 दिवसाचा. तर त्याच्यावरती आपण आता हो कवर पटपट मळ्यात आलो होतो. आता घरी जाऊ जेवण करायला. तर मित्रांनो, आपण आता कांद्याला स्प्रे घेतोय. तर कांद्याच्या स्प्रेमध्ये आपण पहिल्यांदा हे टाकले स्टिकर, त्याच्यानंतर हे नोवाझाईम म्हणजे सीवूड एक्स्ट्रॅक्ट असतं आहे, KB कंपनीचं आहे. आणि त्याच्याबरोबर आपण टाकतोय 13-40-13. सूर्य मावतीला चाललाय, 5:30 वाजले, थोडी गडबड करतो. आणि कांद्याला एक 2 स्प्रे घ्यायचे आहेत, हरभऱ्याला एक स्प्रे घ्यायचा आहे. अंधार पडायच्या आधी झाला पाहिजे. चला झालं मित्रांनो, तो कांद्याला मारून झाले आणि सूर्य पाहू शकता तुम्ही मावळतीला चाललाय. आपल्याला पटकन आता हरभऱ्यावरती स्प्रे घ्यायचा आहे अंधार पडायच्या अगोदर. चला आपण आता तिकडे जाऊ. तर मित्रांनो, आता आपण हरभऱ्यावरती फवारणी चालू करतोय. तर आपण फवारणीला घेणार आहे आता नोवाझाईम स्टिकर घेतला आपण 10 मिली, त्याच्यानंतर नोवाझाईम आणि 12 एकसठ घेतला आहे. आणि आळी असेल तर आळीसाठी क्लोरीफायरिफॉस घेतले, त्याचा आपण एक स्प्रे आता घेऊन टाकू. दिवस मावळला आहे, पटकन घेतो. तर मित्रांनो, पाठीमागं पाहू शकता अंधार पडायला लागला. आणि गव्हाच्या तिथं होतो आपण, थोडंसं राहिलं होतं एक 200-300 मिली औषध, ते फवारून दिलं गव्हाला आणि झालं आपलं बरोबर वेळेत. कांद्याला पण फवारणी झाली आणि हरभऱ्याला पण फवारणी झाली. तर आपण जाऊ आता घरी. तर मित्रांनो, आजचा व्लॉग आपण इथंच थांबू. पुन्हा परत भेटू नवीन व्लॉगमध्ये. धन्यवाद.